शक्तीपीठ महामार्ग विरोधी रास्ता रोको आंदोलन हिंगोलीतील वसमतमध्ये सपशेल फेल. आज दिनांक पंचवीस जुलै रोजी शक्तीपीठ महामार्गबाधित शेतकऱ्यांनी व महाराष्ट्रभरातील शेतकरी नेत्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घाट घालत प्रस्तावित केलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात चक्काजामची हाक दिली होती. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये हा चक्काजाम यशस्वी झाला असला तरी हिंगोलीतील वसमत येथे मात्र पुकारलेल्या चक्काजामला अवघे चाळीस पन्नास शेतकरीच उपस्थित होते. पंधरा वीस मिनिट औपचारिक चक्काजाम करत अवघ्या अर्ध्या तासाच्या आत लगेच वाहतूक सुरळीत ही झाली. उपस्थित आंदोलक हजारो शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असल्याचा आव्हानात असले तरी प्रत्यक्षात मात्र वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचे पाहावयास मिळाले. प्रत्यक्षात रास्ता रोकोच्या ठिकाणी शंभर शेतकरी देखील उपस्थित नसल्याचे पाहावयास मिळाले. वसमत येथील आंदोलन सपशेल अपयशी झाल्याचे शक्तीपीठ महामार्गाला वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे की शेतकऱ्यांच्या ठेकेदारांचा, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत, हिंगोली.